कोरोना काळात भांडी आणि डबे वाजवण्यापाठीमागे एक मोठं राजकारण होतं, कामगार मंत्री सुरेश खाडे यांचा गौप्यस्फोट. कोरोना काळामध्ये भांडी, थाळ्या आणि डबे वाजवण्यापाठीमागे एक मोठं राजकारण होतं, असं अफलातून विधान सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी केलं आहे. ते भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेमध्ये बोलत होते. सुरेश खाडे यांनी नेमकं काय म्हटलं आहे ते आपण पाहूया.
त्या योगी साहेबांची सभा सांगलीत आहे, आपण सगळ्यांनी यावं. योगी साहेबांनी एक प्रसंग सांगितला होता, ते आपल्याला माहिती होते. त्यावर चेष्टा झाली, कुचेष्टा केली बाकीच्या पक्षांनी, विरोधकांनी. भांडी आणि डबी आणि थाळ्या वाजवून कधी करोना जातो का? त्याच्या मागे ते एक मोठं राजकारण होतं, मोठे ध्येय होतं. योगी साहेब मोदी साहेबांना म्हणायचे, माझा रामललाची मूर्ती मला न्यायची आहे, तिथं बसवायची आहे, मला वाजत गाजत न्यायचं आहे, जल्लोष करत न्यायचं आहे, पण कोरोनामुळं मला जल्लोष करता येत नाही, तुम्ही मला परवानगी देणार नाही का? मग मी रामललाला मी तिथे नेणार कधी, करणार कधी? मोदी साहेब म्हणले, योगी साहेब थांबा, एक दिवस असा आहे की तुम्हाला वाजत गाजत जावं लागेल, तुम्हाला नेलं जाईल. मोदी साहेबांनी काय केलं, एक दिवस नऊ वाजता सगळ्यांना देशातल्या लोकांना थाळ्या आणि डबे वाजवायला सांगितले आणि योगीने सांगितलं, घ्या मूर्ती डोक्यावर तुम्ही आता जावा. पुन्हा मूर्ती नेऊन ठेवल्यानंतर म्हणले, हे काय झालं प्रकार? म्हणले योगीजी म्हणले, आज देशानं तुमचं वाजवून वाजवून वाजवलंय म्हणलं, तुमचा रामलला इथं आलेला आहे म्हणलं, आज देशामध्ये थाळ्या आणि सगळ्या संघर्ष म्हणजे जोरात हे झालेलं आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही इथं पोहोचलेला. पण लोकांना वाटतंय थाळी वाजवून गेलं काय कोरोना गेला का, पण त्याच्यामागची पार्श्वभूमी होती.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.